नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. तर त्या संदर्भात शिक्षण विभागाकडून एक प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे. त्या प्रेस नोटमधली माहिती आणि आपल्याला आजपासून कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या संदर्भातली डिटेल ह्या प्रेस नोटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर ती व्यवस्थित समजून घ्या, कशा प्रकारे आपल्याला कोणकोणत्या गोष्टी यापुढं आपल्याला फॉलो करायच्या आहेत. तर प्रेस नोट पाहूयात आपण काय दिलेली आहे. इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 25-26 फेरी क्रमांक 1साठी वेळापत्रक व प्रवेश क्षमतेबाबत महत्त्वाची माहिती याच्यामध्ये देण्यात येणार आहे. तर फेरी क्रमांक 1 तपशीलवार वेळापत्रक आधी सुरुवातीला यामध्ये दिलेलं आहे. दोन गोष्टी देणार आहे ते म्हटले, वेळापत्रक देतो आणि प्रवेश क्षमताही तुम्हाला माहिती करून देतो. तर सुरुवातीला फेरी क्रमांक 1चं वेळापत्रक दिलेलं आहे आणि जी प्रवेश क्षमता आहे त्या पण खाली दिलेल्या असणार आहेत. तर दिनांक पहा, 19 मे म्हणजे आज ते 20 मे म्हणजे उद्या. आज आणि उद्या हे 2 दिवस विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र प्रॅक्टिस सेशन म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि त्याच्या खाली टीप देण्यात आलेली आहे. पहा, टीप काय म्हणते, हे सत्र केवळ सरावासाठी असून यामध्ये भरलेली माहिती 20 मे रोजी मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल. म्हणजे तुम्हाला ते फॉर्म जे भरायचे आहेत ना ऑनलाईन, ते तुम्हाला 2 दिवस प्रॅक्टिस करता येऊ शकतात. 19 तारीख आणि 20 तारीख हे 2 दिवसामध्ये पहा, आता 19चे सकाळी 11 वाजल्यापासून ते सुरू करणार आहेत, ते 20च्या संध्याकाळी 6पर्यंत हे सेशन आपल्यासाठी ओपन ठेवण्यात येणार आहे. त्यावेळेस आपण काय करू शकतो, त्या पोर्टलवर जाऊन आपलं फॉर्म भरून पाहू शकतो. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस होईल कशा पद्धतीचा फॉर्म भरायचा. 2 दिवस तुम्हाला त्याच्यासाठीच दिलेले आहेत, तर ते तुम्ही ट्राय करू शकता. आता एका मोबाईलवरती किती वेळा ट्राय करता येतो हे माहीत नाही आपल्याला. तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर तिथं कशा पद्धतीने करता येईल ते माहीत नाही. ते जेव्हा ओपन होईल त्याच वेळेस आपल्याला समजणार आहे. आणि आपण ते दोन्हीही गोष्टींवरती चेक करून पाहूयात, मोबाईलमध्ये कशा पद्धतीने करायचं आणि लॅपटॉप किंवा तुमच्याकडं PC असेल तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने करायचं. तर ते 2 दिवस आहेत आपल्याकडं, खूप घाई करू नका, व्यवस्थित काम करायचे, कुठली चूक करायची नाही, म्हणजे आपल्याला याच्यात प्रॉब्लेम पुढे जाऊन तयार होणार नाही. तर त्याकडं थोडं लक्ष द्या, तो महत्त्वाचा भाग असणार आहे. तर 2 दिवस आपल्याकडे प्रॅक्टिससाठी ही महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर 21 मे सकाळी 11 ते 28 मे सायंकाळी 6, म्हणजे 21 ते 28 या दिवसांमध्ये आपल्याला प्रत्यक्ष नोंदणी करायची. मग आपण प्रॅक्टिस केली, भरून पाहिला कशा पद्धतीने काम करायचे ते तुम्हाला कळलं की प्रत्यक्ष तुम्हाला 21 तारखेपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात करायची आणि कॉलेजची पसंतीक्रम नोंदवायला सुरुवात करायची. त्यामध्ये 1 ते 10 कनिष्ठ महाविद्यालयांची पसंती तुम्हाला दर्शवता येणार आहे. आणि कोटामधून जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, तुम्ही अर्ज केला असेल, म्हणजे तुम्हाला हे फॉर्म भरतानाच समजेल की तुम्ही व्यवस्थापन कोट्यातून ॲडमिशन घेणार आहात की तुम्हाला इतर कुठल्या आरक्षणामधून याद्यांच्या माध्यमातून यायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे दोन्ही पर्याय आहेत. एक तुम्ही नोंदणी करायची, ते रेग्युलरमध्ये जाईल आणि कोट्यातून जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर मग तुमचा फायदा होऊन जाईल, तुम्हाला लवकर नंबर त्या ठिकाणी लागतील. कोट्यामध्ये काय असतं, व्यवस्थापनाचा एक कोटा आहे, म्हणजे डायरेक्ट तुम्ही शाळेच्या लोकांना जाऊन भेटायचं आणि सांगायचं की मी याच कॉलेजला मला ॲडमिशन घ्यायचं आहे, मला ॲडमिशन द्या, तर ते डायरेक्ट देतील, पण त्याच्यासाठी एक्स्ट्रा फी वगैरे त्यांच्याकडून आकारली जाऊ शकते, तर त्याचा विचार करा पहिलं. दुसरा आहे in house quota. In house quota म्हणजे तुम्ही ज्या शाळेत शिकलात त्याच शाळेत जर 11वीचं कॉलेज असेल तर तिथं इन हाऊसच्या काही जागा आहेत, तिथं तुम्हाला काही एक्स्ट्रा हे करायला लागत नाही, तुम्हाला डायरेक्ट तिथं ॲडमिशन मिळून जातं. आणि एक अल्पसंख्याकांच्या संदर्भात देखील सेम तसंच आहे. तर याच्यासाठी जर तुम्ही टिक आउट केलं कुठं फॉर्म भरताना तर तुमच्या तिथून डायरेक्ट ॲडमिशन होईल. प्रत्यक्ष फेरीपूर्वी एक कन्सल्ट तिथून तुम्हाला करायचे आवश्यक असणार आहे, ते तुम्ही केलं की तुमचं डायरेक्ट ॲडमिशन होऊन जाईल. तर हे एक लक्षात घ्या, कोठ्यातून तुम्ही दाखवू शकताय तुमच्या शाळेमध्ये इन हाऊस कोठ्यातून, आणि डायरेक्ट ॲडमिशन तुम्हाला आधीच घेता येऊ शकतं, त्याला एक्स्ट्रा पैसे ते मॅनेजमेंटवरती डिपेंड ती शाळा घेईल की नाही एक्स्ट्रा पैसे, म्हणजे फी तर भरायचीच रेग्युलर मुलांसारखी, पण आज आणखी जास्त त्यांनी जर पैसे मागितले तर ते तिथं द्यावे लागतात. तर अशा प्रकारे काही पद्धत आहे. त्याच्यातून नाही तर मग नॉर्मल तुमच्या फेऱ्यांमध्ये मग नंबर लावावे लागतील. ठीक आहे, हे पण समजून घ्या, बाकीच्यांना विचारून घ्या कशा तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर. त्यानंतर 30 मे रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी लावली जाईल. 30 ते 1 मे सायंकाळी 4पर्यंत, म्हणजे 2 दिवस आपल्याला पुन्हा दिलेत. कशाला ती यादी लावली, त्याच्यात चुकून तुमचं नाव खाली आलं आणि बाकीच्यांची तुमच्यापेक्षा वरती असं काही झालं आहे का, चुकलेलं आहे का, तर ते त्यासाठी तुम्हाला हरकती आणि दुरुस्ती प्रक्रियेतून लॉग इन करता येणार आहे. तर 2 दिवस तुम्हाला त्याच्यावरती विचार करायला वेळ दिली की चुकून एखाद्या विद्यार्थ्याचं तुमच्या आधी झालं आणि तुमचं त्याच्यात नाव नाही आलं, असं काही आहे का, की तुमच्यापेक्षा कमी मार्क आहे, तुमच्याच कास्टमधला आहे, तुमच्याच याच्यातला आहे, त्याचं नाव आलं आणि तुमचं आलं नाही, असं झालं आहे का, तर तुम्हाला हरकती नोंदवायला जागा आहे. म्हणजे ज्यांचे नंबर नाही लागले त्यांनाही हरकती नोंदवता येईल, ज्यांचे लागलेत पण त्यांनाही काही चूक वाटते तर त्यांना हरकती नोंदवता येतील. त्यानंतर आहे 3 जून अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केली जाईल. आता 30 आणि 1 जून हे 2 दिवस तुम्हाला देणार आहेत. मग तुमच्या हरकती आल्या असतील तर त्या चेक करून सगळी दुरुस्त करायला 2 तारीख ते वापरणार आहेत. याच्यानंतर येणारी 3 तारखेला ते अंतिम यादी तयार करून लावतील सायंकाळी 4पर्यंत. आणि 5 जूनला गुणवत्ता यादीनुसार आधारित प्रवेश वाटप सुरू होतील. ही शून्य फेरी याला नाव दिलेलं आहे. इथं पहिलं फेरी तुमची कंप्लीट होईल शून्य फेरीची. फेरी क्रमांक 1 ती नंतर वेगळी, ही शून्य फेरी त्याच्या आधीचीच आहे. ठीक आहे. इथ्यात तुम्हाला जे इन हाऊस कोट्यावाले आहेत, व्यवस्थापक कोट्यावाले आहेत, त्यांना ॲडमिशन घेता येऊ शकतं. आणि ही एक यादी शून्य फेरीची लावलेली त्या लोकांना प्रवेश घेता येईल. 6 जून रोजी वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी तुम्हाला कळेल. म्हणजे तुम्हाला हे सगळं काम केल्यावरती 6 तारखेला समजणार आहे की तुमचा नंबर लागलेला आहे की नाही. त्यानंतर 6 ते 12 या तारखेपर्यंत तुम्हाला डायरेक्ट जाऊन जिथं जिथं प्रवेश तुम्हाला मिळालेला आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन झालेलं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन प्रत्यक्ष तिथं ॲडमिशन करायचं. ओरिजिनल कागदपत्र देऊन कागदपत्र अपलोड पण करायची आहेत आणि मग तिथं जाऊन तुम्हाला ते प्रत्यक्ष तपासून द्यायचे आहेत आणि मग तिथं प्रवेश घ्यायचा आहे. पण पहिल्या पसंतीच्या वेळेस मिळालेला प्रवेश घेणे अनिवार्य आहे. ज्यांना जिथं जिथं नंबर आलेत ना त्यांना घ्यायचंच आहे, त्यांनी नाही म्हणायचं नाही. ते फेरीवाल्यांना चान्स आहेत नंतरच्या नाकारायला, तुम्हाला घ्यावेच लागेल. त्यानंतर 14 जून दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांची यादी जाहीर केली जाईल 14 जूनला आणि नंतर मग बाकीचे दुसऱ्या फेरीचं काम सुरू होईल. अशा पद्धतीचे हे पहिल्या फेरीचं काम ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. दुसरे त्यांनी सांगितलं होतं की प्रवेश क्षमतेची आम्ही माहिती देऊ. तर इथे विभागानुसार सगळे क्षमता दिलेल्या आहेत आणि शाखेनुसार पण. तुमचा कोणता विभाग आहे ते पहा, त्याच्यात किती जागा आहेत, कला शाखेला किती आहे, वाणिज्य शाखेला किती, विज्ञान शाखेला किती आहे, त्यानुसार हे ॲडमिशन होणार आहेत. राज्याची एकूण क्षमता दिलेली आहेत, विषयवाईज शाखांवाईज देखील दिलेली आहे, एकूण राज्यात किती जागा कशा कशा प्रकारच्या आहेत. आणि थोड्याशा सूचना आहेत पहा नंतर. जे विद्यार्थी कॅप किंवा कोटामार्फत कोणत्याही कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश निश्चित करतात त्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली समजली जाते. एकदा उमेदवाराने संबंधित महाविद्यालयात प्रवेश घेतल्यास त्याचा प्रवेश निश्चित मानण्यात येईल. म्हणजे जे कोटामधून गेलेले आहेत त्यांचा डायरेक्ट प्रवेश गृहीत धरला जातो. ते याद्यां वगैरेमध्ये त्यांचे नंबर येत नाहीत, त्यांचे प्रवेश याच्यातून तुमची तिकडे सांगावं लागतं की तुम्ही ह्या कोट्यामधून घेतलेलं आहे. तुमची नावं तिथून ते काढून टाकतात आणि उरलेल्या मुलांच्याच याद्या बनवतात. तर त्यासाठी ते म्हटलेत की कंपल्सरी तुम्हाला तिथं स्वीकारलं की तुम्हाला ॲडमिशन घ्यावे लागेल. ठीक आहे. त्यानंतर नोंदणी शुल्क डिजिटल माध्यमातूनच स्वीकारलं जाईल. आता हे जे प्रोसेस करायची याच्यासाठी आपल्याला काही मला वाटतं 100 रुपये काहीतरी फी आहे. तर ती 100 रुपये फी तुम्हाला ऑनलाईनच पे करायची आहे. कुठं द्यायची नाही, कुठं पावती नाही, काहीच नाही, कोणालाही काही पैसे द्यायचे नाही. तुम्ही फॉर्म भरताना डायरेक्ट समोर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ते भरता येणार आहे. त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा फी लागणार नाही. एक्स्ट्रा फी केव्हा लागेल? तुम्ही जेव्हा त्या महाविद्यालयात तुमचा नंबर लागेल तिथं जेव्हा जाल तेव्हा ते ॲडमिशन वगैरे बाकीच्या फी द्यावे लागतील. पण हे ऑनलाईनमध्ये तुम्हाला कुठेही पैसे द्यायची गरज नाही. फक्त ते फॉर्म भरण्याचे जे आहेत ते तुम्हाला समोरच येतात तिथं. त्यानंतर सर्व संबंधितांनी वेळापत्रकाचे काटेकोर पालन करायचे. म्हणजे ज्या ज्या तारखेला ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी त्या त्या तारखेमध्येच करायच्या आहेत. नाहीतर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी याल आणि मला करायचं असं चालत नाही. व्यवस्थापन इन हाऊस आणि अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश 6 जूनपासून सुरू होतील. म्हणजे ज्या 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 विद्यार्थ्यांनी टिकमार्क केले की मला इन हाऊस म्हणजे आमच्याच शाळेमध्ये मला 11वी 12वी आहे तर त्याच शाळेमध्ये मी शिकलो आहे आणि मला त्याच शाळेत 11वी 12वीला घ्यायचे, तर इन हाऊस कोट्याला तुम्ही टिकमार्क करायची. मग इन हाऊस कोट्यामधून जर तुमचे नंबर आलेले असतील आणि तिथं तुम्ही लिस्टमध्ये दिसत असाल तर तुम्ही लगेच तिथं तुमच्या शाळेमधल्या त्या याच्यामध्ये प्रवेश घेऊन टाकायचे. ते केव्हापासून? 6 तारखेपासून तुम्हाला परमिशन आहे. 6 ते 12पर्यंत ते घेऊन टाकायचे. आणि वेबसाईट दिली, इतर ईमेल दिला आहे. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तिथे हे करू शकता. प्रसिद्धीसाठी अधिकृत संचालक जे आहेत त्यांचे या ठिकाणी नाव दिलेले आहे. तर अशा प्रकारे एक माहिती आलेली आहे आणि त्याच्या आधारे ऑनलाईन प्रक्रिया तुमच्या लक्षात आलेली असेल. इतर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवून तुमचं सोल्युशन सांगण्याचा प्रयत्न करू. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.